गायीबद्दल काही रोचक माहिती एकदा नक्की वाचा. shree Swami samartha जय जय Swami samartha. एक. ज्या घरात गाय आनंदाने श्वास घेते त्या घरातील वास्तुदोष समाप्त होतात. म्हणूनच घरात kamdhenu मातेची मूर्ती अथवा फोटो लावला जातो. दोन. ज्या जागी गाय आनंदाने हंबरते त्या जागी देवी देवतांकडून पुष्पवर्षाव केला जातो. तीन. गायीच्या गळ्यात घंटा नेहमी बांधलेली असावी. घंटा वाजल्याने गायीची आरती होते असे मानले जाते. चार. जो व्यक्ती गायीची पूजा करतो त्यावर येणाऱ्या सर्व अडचणींचा गोमातेकडून नाश केला जातो. पाच. गायीच्या खुरामध्ये नागदेवतेचा वास असतो. त्यामुळे ज्या ठिकाणी गायीचा वावर असतो अशा ठिकाणी साप विंचू येत नाहीत. सहा. गायीच्या शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. नंबर सात. तिचा एका डोळ्यामध्ये सूर्यदेव व दुसऱ्या डोळ्यामध्ये चंद्रदेव यांचा वास असतो. आठ. गायीच्या दुधामध्ये सुवर्णाचा अंश असतो, जो अनेक प्रकारच्या रोगांची क्षमता कमी करतो. नऊ. गायीच्या शेपटामध्ये हनुमानजींचा वास असतो. एखाद्या वाईट नजरेपासून बचावासाठी शेपटाचा गळलेला केस वापरला जातो. दहा. गायीच्या पाठीवरील शेंडामध्ये सूर्यकेतू नाडी असते. रोज सकाळी त्याच्यावरून हात फिरवल्यास रोगांचा नाश होतो. अकरा. गायीला चारा दिल्यास तेहतीस कोटी देवांना भोग चढविला जातो. बारा. गायीपासून मिळणारे दूध, दही, तूप यांचे सेवन केल्यास असाध्य रोग बरे होतात. तेरा. तळहातात गूळ घेऊन गायीला खायला दिल्यास व्यक्तीची भाग्यरेषा खुलते. चौदा. गायीच्या चारही पायांमधून निघून परिक्रमा केल्याने व्यक्ती भयमुक्त होतो. पंधरा. गायीच्या रक्षणासाठीच देवदेवतांनी धर्तीवर अवतार घेतला आहे. सोळा. गायीचे गोमूत्र कापडातून गाळून घेऊन सेवन केल्यास असाध्य रोग बरे होतात.
सतरा. gomata ज्या व्यक्तीकडे वात्सल्य नजरेने बघते त्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा होते. अठरा. जो व्यक्ती मनपूर्वक गायीची धर्माने पूजा करतो त्या व्यक्तीची शत्रुदोषापासून मुक्तता होते. एकोणावीस. गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. तिच्या दर्शनाने तीस कोटी दर्शन केल्याचा लाभ होतो. वीस. gomata ही सर्व सुखाची दाता आहे. shree Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद.